पाणी तुम्हाला तुम्हाला सांगतो, पाणी ह्या लेवलला होतं ह्या. तर बघू शकता तुम्ही. पाणी होत आहे, कमी होत आहे, पाहू शकता तुम्ही इकडे.
आपल्याला याच्या जवळ करू.
मित्रांनो, अजून वेगाने वाढ म्हणजे वाहत आहे. तुम्ही बघायला काय दिसत नसेल, हे तुम्ही पाहू शकता, तुम्ही वेगाने पाणी असं सँडी तुम्ही बघू शकता. इकडे अमेरिका आपल्याकडे आले आहेत <laughs> आणि इकडे रोमन तुम्ही इकडे बघू शकता.
रोमन, तिथं आपण जाऊ शकतो का?
आपण तिथे जाऊ शकतो, बट तिथे खूप चिखल असेल त्या ठिकाणी.
अरे, आपण शेतकरी माणसं आहेत ना.
अरे आहोत, बट सध्या असं विषय असा आहे की जमाना बदलत जात आहे.
या.
यस, आणि पिढ्या जसे जसे वाढतात तसं तसं चिखलाशी म्हणजे शेतीशी दूर दूर होत राहतात. त्यामुळे
व्हिडिओ येईल ना उद्या?
हां, येईल ना उद्या. चल त्या ठिकाणी. तर मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Okay, bye.